नमस्कार नमस्कार.
नेहरकर साहेब आपल्याकडं एक 9-10 दिवसापासून उपचार घेण्यासाठी येत आहे. ते त्यांच्या आई, त्यांच्या मिसेस आणि त्यांचे पाहुणे हे सर्व आपल्याकडे उपचार घेण्यासाठी येत आहे. तर आपण त्यांचा अनुभव थोडक्यात जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव शिवाजी विष्णू नेरकर, राहणार येडगाव. तर माझ्या आईचा गुडघा दुखतोय, कंबर दुखते, पाय दुखत होते. तर मी डॉक्टरकडे जायचा वेळोवेळी, आईसारखी 8 दिवस झाले का चालले डॉक्टरकडे, आई 8 दिवस झाले का चालले डॉक्टरकडे. खूप गोळ्या, औषधं, ट्रीटमेंट, एक तात्पुरतं गोळ्या इंजेक्शन दिल्यानंतर कसं आहे का तेवढ्या इंजेक्शनची जोपर्यंत पॉवर आहे तोपर्यंत दुखायचं राहायचं आणि गोळ्या संपल्या का परत दुखायला चालू, म्हणजे हे सारखं बऱ्याच दिवसापासून चालू.
बरोबर.
तर मला माझ्या मित्रांनी सांगितलं का बाबा बोडके सर आळ्याफाट्याला समर्थ रेसिडेन्सी म्हणून आहे, तिथं त्यांचं क्लिनिक आहे, तर तिथं तुम्ही भेट द्या. तर मग मी आलो आणि मी आईला घेऊन आलो पहिल्यांदा. तर मग आईला ते तुम्ही तुमची जी उपचार पद्धती आहे, जीवनवेद बाह्योपचार स्पाईन सेंटर हे जे आहे तुमचं, तर तिथं आल्यानंतर मला आईला पहिल्याच दिवशी जरा बरं वाटलं.
हो. हो. हो.
तुमची जी उपचार पद्धती, जी इलेक्ट्रॉनिक सामान आहे, मसाज आहे, तर हे पाहिल्यानंतर आई केल्यानंतर आईला पहिल्या दिवशी जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर मग काय होतं का आपण ज्या वेळेला डॉक्टरकडे जातो त्यावेळेला गोळ्या औषधं घेतो, तात्पुरता गुण येतो, परंतु एक दुखणं गोळ्या औषधांनी एक दुखणं बरं करत असताना दुसरं दुखणं आपल्या शरीरावर साईड इफेक्ट होतात गोळ्या औषधांची. आणि तुमच्याकडे जी पद्धती आहे, एकही गोळी न देता किंवा एकही औषध न देता तुमच्याकडे जी उपचार पद्धती आहे ती एकदम योग्य आहे आणि शरीराला पूरक आहे, म्हणजे कोणतेही साईड इफेक्ट नाही तुमच्या उपचार पद्धतीमध्ये. आणि आईला पहिल्या दिवशी गुण आल्यामुळे घरी गेल्यानंतर आई म्हणली नाही बाबा मला तिकडे जायचंय आणि मला त्यांचा गुण येतोय. म्हटलं चल. मग एक 4-5 दिवस आल्यानंतर तिला आणखी बरं वाटलं. मग आमच्या मिसेसचा पण या आमच्या आहे, तर त्यांना आता बरं वाटते एक 10 दिवस उपचार घेतल्यानंतर. आणि कुठल्याही गोळ्या साईड इफेक्ट, गोळ्या औषधांचा साईड इफेक्ट नाही. आणि तिला पहिले चालता पण येत नव्हतं, आता ती घर सोडून म्हणजे पायऱ्यांवरून पुढं चालते. त्याच्यानंतर माझ्या मिसेस त्यांचा पण कंबर आणि पाय एक बाजूचे दुखत होती. मग म्हटलं चला भाऊ आता आईला गुण आलाय म्हटल्यानंतर मग मिसेसला पण घेतलं आणि मिसेसला पण एक 5-6 दिवसापासून चांगल्यापैकी तुमचे रिझल्ट मिळालेले. आणि तिला पण असं पाय मांडी घालून बसवता येत नव्हतं. असं समाजामध्ये काय कीर्तन असेल किंवा काय हे असेल, ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला पाय मांडी घालून बसता येत नव्हतं. तर आता त्या दिवशी आमच्याकडे कार्यक्रम होता, तिथं मांडी घालून बसता आलं, म्हणजे तिला पण बऱ्यापैकी चांगले रिझल्ट मिळाले. त्याच्यानंतर आमचे मुळे काका आहेत, कारभार विठोबामुळे, मग मी त्यांना सांगितलं का बाबा काकांचा पण एक बाजूचा असा कंबरवर असा याचा खांदा दुखत होता आणि टाच दुखत होती.
खाली. हो.
मग मी काकांना पण घेऊन आलो, त्यांना त्या दिवशी बरं वाटलं. मग आमच्या मावशी म्हटलं मला यायचंय, मग त्यांना एकामेकांनी त्यांना
बरोबर. बरोबर. एकमेकांमुळे.
सुरुवात.
बरं वाटलं, म्हणजे रिझल्ट आले. आणि आता आम्ही समाधानी का आहे का कुठल्याही प्रकारच्या तुम्ही गोळ्या औषधे देत नाही आणि व्यवस्थित ट्रीटमेंट देता. अगदी म्हणजे समोरचे पेशंटची म्हणजे चांगलं झालं पाहिजे, व्यवस्थित बरा झाला पाहिजे, अशा प्रकारची तुमची सुद्धा मानसिकता आहे. नुसताच पैसा कमवणे हे तुमचं ध्येय नसून आपले पेशंट व्यवस्थित व्हावे अशा प्रकारची तुमची मानसिकता आहे, ते सुद्धा आम्हाला आवडलं. आणि आम्ही सर्वजण इथं आलो आणि यांना चांगल्या प्रकारचे गुण आलेला आहे. तर मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.